तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot शहरात एका महिलेने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती पवन लक्ष्मण इंगळे, वय सत्तावीस वर्ष, महेश कॉलनी, अकोट येथे याने सात डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता अकोट शहर पोलिसांना दिली होती. या माहितीच्या आधारे अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माळवे, पोलीस उपनिरीक्षक निलेश बाराहाते, A S I Anil Wakte व पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सदर ठिकाणचा पंचनामा करून मृतक महिलेचे शव स्थानिक ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता पाठवले. त्यानंतर सदर प्रकरणी मर्ग क्रमांक चौतीस पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस एस प्रमाणे मर्ग दाखल केला. या प्रकरणाची माहिती पोलिसांना देणारा युवक पवन लक्ष्मण इंगळे आणि मृतक महिलासोबत राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्याने या घटनेच्या तपासात पोलिसांना माहिती देणारा युवक पवन लक्ष्मण इंगळे यांच्यावर पोलिसांचा संशय बळावला. त्यामुळे त्याची कसून तपासणी केली असता त्यानेच या महिलेची हत्या करून आत्महत्येचा बनाव केल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. सदर प्रकरणी मृतक महिलेच्या भावाने दिलेल्या बयाणावरून अपराध नंबर चारशे चौऱ्याऐंशी पंचवीस कलम एकशे तीन एक भारतीय न्यायसंहिताप्रमाणे दाखल करून आरोपी पवन लक्ष्मण इंगळे यास अटक करण्यात आली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास अकरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.